Kalyan शहरातील Nandivali भागात एका खासगी रुग्णालयात मंगळवारी एक धक्कादायक घटना घडली होती. एका रिसेप्शनिस्ट तरुणीला एका परप्रांतीय पुरुषाने बेदम मारहाण केली. ही संपूर्ण घटना रुग्णालयात बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. आरोपी Gokul Jha हा मुलीचे केस पकडून तिला जमिनीवर आपटताना आणि तिला फरफटत नेताना दिसला. या प्रकरणात आता वेगळाच ट्विस्ट आला आहे. पीडिता असलेली मराठी रिसेप्शनिस्ट तरुणी Sonali हिने आधी एका महिलेला थोबाडीत मारली होती, असे एक फुटेज सध्या समोर आले आहे. काल दिवसभरात Kalyan मारहाण प्रकरण गाजले. Kalyanमधील एका खाजगी रुग्णालयामध्ये रिसेप्शनिस्ट तरुणीला एका परप्रांतीय तरुणाने किरकोळ वादानंतर मारहाण केल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली होती. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाला होता. मात्र या मारहाणीच्या घटनेआधी एक वेगळाच प्रकार उघडकीस आल्याचे आता समोर आले आहे. सर्वात आधी Gokul Jha आणि काही मंडळी तेथील मराठी रिसेप्शनिस्ट तरुणीशी वाद घालत होते. त्यानंतर Gokul Jha याने रिसेप्शन काउंटरवर लाथ मारली. त्यामुळे रागाने लालबुंद झालेल्या मराठी तरुणीने आधी फाईल फेकली, त्यानंतर तिने रागाने पुढे येऊन तेथील एका महिलेच्या थोबाडीत मारली. त्यानंतर तो वाद चिघळला आणि पुढे Gokul Jha याने त्या तरुणीला मारहाण केली. दरम्यान मारहाणीच्या घटनेनंतर आरोपी Gokul Jha हा फरार झाला होता. या प्रकरणी पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात होता. पण रात्री Gokul Jha याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. त्यानंतर Gokul Jha याच्या आईने यासंबंधीचा प्रकार सांगितला. रिसेप्शनिस्ट तरुणीने गोकुळच्या वहिनीच्या कानशिलात लगावली होती, त्यामुळे गोकुळला राग आल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणात नव्या अँगलने तपास करत आहेत.